सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल पदाची परीक्षा झालेली आहे आणि सध्या सर्व विद्यार्थी फायनल रिझल्टच्या प्रतीक्षेत आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले हे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, दोन्ही पदासाठी, क्लर्कसाठी आणि शिपाईसाठी. कारण ह्या गोष्टी जर कळाल्या तर आपल्याला अंदाज येऊन जाईल की कट ऑफ किती लागलेला आहे. तर त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर त्या अगोदर मित्रांनो, आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, त्या चॅनल्सवर वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट तुम्हाला थेरी, डिजिटल, PPT type मिळत राहील. तर चला मग मित्रांनो, आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक, शिपाई, हमाल पदाकरता निवड होण्यासाठी हा लेखी परीक्षेचा कट ऑफ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो, कारण या कट ऑफवरूनच आपली निवड होणार आहे. शिपाई पदाची जी काही चापल्यता चाचणी आहे त्यासाठी तुम्ही पात्र होणार आहात. तसेच कनिष्ठ लिपिक या पदासाठी जी टायपिंगची परीक्षा होणार आहे त्यासाठी तुम्ही पात्र होणार आहात. तर मित्रांनो, आपण जर शिपाई या पदाचा विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रातून 36 जिल्ह्यामध्ये एकूण शिपाई पदासाठी अर्ज 2,07,178 एवढे फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, ह्या ठिकाणी पाहू शकता, अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण टोटल शिपाई या पदासाठी अर्जसंख्या आलेली आहे 12,307. त्याचप्रमाणे अकोला या जिल्ह्यामध्ये अर्जसंख्या आहे शिपाई या पदाची 5,317, तसेच अमरावतीमध्ये 10,014, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये 8,156 एकूण शिपाई पदाचे अर्ज आलेले आहेत. त्याचप्रमाणे बीड या जिल्ह्यामध्ये पाहू शकता 5,287 एवढे अर्जसंख्या शिपाई या पदासाठी आलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये 2,797 एवढी अर्जसंख्या आलेली आहे. बुलढाणामध्ये 9,297, चंद्रपूरमध्ये 7,007 आणि त्याच पद्धतीनं सिटी सिव्हिल कोर्ट मुंबईमध्ये 5,688 एवढी अर्जसंख्या आलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, CMM Mumbai 1,260, त्यानंतर court of small causes Mumbai 2,930 एवढी अर्जसंख्या आलेली आहे शिपाई पदाची. त्यानंतर धुळेमध्ये आलेले आहे पहा मित्रांनो 1,647. यावरून तुम्हाला कट ऑफ किती लागेल याचा अंदाज तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. त्याच पद्धतीनं गडचिरोलीमध्ये अर्जसंख्या आलेली आहे 1,595 एवढे शिपाई या पदासाठी. त्याच पद्धतीने मित्रांनो, गोंदियामध्ये आलेले आहे 1,778 एवढे अर्जसंख्या. त्यानंतर जळगावमध्ये आलेले आहे 5,549, जालनामध्ये आहे 1,510. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत मित्रांनो 8,703 एवढे अर्ज शिपाई या पदासाठी आलेले आहेत. तसेच लातूरमध्ये आलेले आहेत 4,054 एवढे अर्जसंख्या आलेली आहे. नागपूरमध्ये आलेले आहे 7,026, नांदेडमध्ये आलेले आहेत 3,392. तसेच मित्रांनो, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आलेले आहे अर्ज 4,534, नाशिक या जिल्ह्यामध्ये आलेले 12,243, तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये 3,145 एवढे अर्जसंख्या. त्याच पद्धतीने मित्रांनो, ठाणे या जिल्ह्यामध्ये अर्जाची संख्या आलेली आहे 13,681, सातारामध्ये आहे 5,440, वाशिममध्ये 3,032, त्यानंतर यवतमाळमध्ये 4,608, सिंधुदुर्गमध्ये 13,681, वर्धामध्ये आहे 1,106. तसेच मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता परभणी या जिल्ह्यामध्ये अर्जाची संख्या आहे 10,306, तसेच सर्वात जास्त असेल पुणे या जिल्ह्यामध्ये 16,257 एवढे अर्ज आलेले आहेत. तसेच मित्रांनो, रायगड या जिल्ह्यामध्ये पाहू शकता तुम्ही अर्जाची संख्या आहे 5585. त्यानंतर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत अर्ज 2782. सांगली जिल्ह्यामध्ये आलेले शिपाई पदासाठी अर्ज 2620. त्यानंतर सोलापूर 3543, ठाणे 13,681, सातारा 5440 आणि त्यानंतर मित्रांनो शेवटी वाशिम या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत 3032 एवढे शिपाई पदाचे. अशा प्रकारे मित्रांनो, एकूण जिल्हा सत्र न्यायालयामध्ये शिपाई या पदासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये 2,07,178 एवढे फॉर्म आलेले आहेत. आता पाहूत मित्रांनो, जिल्हा न्यायालयामधील कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी महाराष्ट्रामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण फॉर्म हे 96,939 एवढे आलेले आहेत. जिल्ह्यानुसार किती फॉर्म आलेले आहेत याची ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही मित्रांनो. जसंही याची ऑफिशियल माहिती येईल तुम्हाला लागलीच व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल.